त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना जी आहे त्याचंही सादरीकरण झालं जवळपास एक कोटी एकोणसाठ लाख माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे गेले जवळपास हा आकडा अडीच कोटीच्या वरती जाईल आणि म्हणून सप्टेंबर तीसपर्यंत याची मुदत वाढवलेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना याला पूर्ण वर्षभराचं आर्थिक जे काही तरतूद आहे ती केलेली आहे त्यामुळे विरोधकांनी किती आखाणतांडव केलं कितीही गैरसमज पसरवले खोट्या अफवा आप पसरवल्या माझ्या बहिणींची दिशाभूल केली आणि कुठेही कोर्टात गेले तरीसुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायम सुरू राहील अशा प्रकारचा देखील निर्णय कॅबिनेटमध्ये दे झालेला आहे उलट आपल्याला हे सुटसुटीत आणखी कसं करता येईल यासाठी देखील चर्चा झाली आहे आणि मला वाटतं या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा आयोजना तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय झाला आहे त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जी आहे स्टायपंड देतो आहे आपण दहा हजारापर्यंत त्या जवळपास दीड लाख लोकांना अपॉइंटमेंट दिलेले आहेत दहा लाखांचं टार्गेट आहे त्यावर देखील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला तीस हजार युवकांचं अप्रेंटिसशिपचं टार्गेट दिलेलं आहे आणि ते देखील युद्धपातळीवर काम चालू आहे तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि बेरोजगारी कमी होईल आणि या सगळ्या ज्या काही योजना आज आम्ही सुरू केल्या आहेत मुलींचं मोफत शिक्षण आपण केलं हायर एज्युकेशन त्याच्या देखील अंमलबजावणी करायला सांगितले वयोश्री योजना आहे ज्येष्ठांची तीन हजार रुपये डायरेक्ट डी बी टीमध्ये टाकण्याचं त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे ज्या ज्या योजना शेतकऱ्यांचं जे मोफत बिल आपण वीज बिल माफ केलेलं आहे कृषी पंपाचं त्या देखील त्याचे शेतकऱ्यांचे देखील नोंदी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे ज्या योजना आम्ही जे निर्णय आता प्रामुख्याने घेतले त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि दर कॅबिनेटमध्ये त्याचा आढावा आम्ही घेणार आहोत की ही योजना कुठे प्रगतीपथावर कुठे कुठपर्यंत आहे त्यामुळे या योजना ज्या आहेत त्या सुरू राहतात योजनांच्या निमित्तानं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत असं वारंवार फेक नरेटिव्ह तर ते सरकार स्थापन झाल्यापासूनच करत आहेत लोकसभेमध्ये पण त्यांनी फेक नॅरेटिव्ह केला परंतु आता त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना बंद होण्यासाठी खूप प्रयत्न केले कोर्टात देखील गेले परंतु कोर्टाने देखील त्यांना नाकारलं आणि लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आहे त्यामुळे त्यांनी कितीही फेक नॅरेटिव्ह केला तरीसुद्धा मी आपल्याला सांगतो की ही योजना बंद होणार नाही ही योजना कायमस्वरूपी माझ्या बहिणींची सुरू राहील उलट जसं सरकारची आर्थिक क्षमता वाढेल तसे या दीड हजार रुपयामध्ये देखील वाढ होईल बिलकुल त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे त्याच्यावर देखील चर्चा झाली आणि तो जी आर जो आहे तो जी आर जो काढला होता त्याच्यात अधिक स्पष्टता देखील आणण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे ज्या योजना पूर्वी सुरू आहेत एकही योजना त्याच्यातली बंद होणार नाही या नवीन अधिकच्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत त्यामुळे या नवी नवीन योजना राबवत असताना त्या उलट प्रभावीपणे राबवल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय झाला आणि जुन्या ज्या योजना ज्या जेवढ्या योजना जुन्या आहेत या सगळ्याच्या सगळ्या योजना कायम सुरू राहतील अटक झालेली आहे काल रात्री मी त्याच्यावर बोललो आपटे असू द्या नाही तर आणखी कोणी असू द्या गुन्हेगार जो आहे तो कुठेही जाऊ शकत नाही पोलीस त्याला पोलिसांनी अरेस्ट केलेली आहे त्याची चौकशी होईल त्याच्यावर कायदेशीर कठोर कारवाई होईल परंतु विरोधक जी